जय मल्हार. चलो निकलो बाहर मकाने से, जंग लढो बेईमानों से. मी रेल्वेनं मुंबईत येणार आहे. ज्याला ज्याला जिथं जिथं येता येतं तिथं तिथं यायचं. माझी रेल्वे फायनल आहे. तुम्ही निघा घराच्या बाहेर.
काका लगेच निघा काका, माजलगाव पोचतो आम्ही.
आणि मला जर कदाचित पोलिसांनी अटक केली तर अख्खा महाराष्ट्रातला धनगर पोलीस स्टेशन मध्ये गेला पाहिजे.
माजलगाव पाटील पोहोचतो तुम्ही फक्त बस. चार पाच येणार आहे. हॅलो, आम्ही आम आष्टी रूट निवड आलो,
महाराष्ट्रातले सगळे मल्हार मावळे, अहिल्या माईच्या लेकी, लहान लेकरं टोटल रस्त्यावर या.
आष्टी रूट निवड आलो आम्ही. हो हा, लगेच लगेच, जेवढे आणता तेवढे आणा.
का मजाक लावली का धनगरांसोबत?
हा, पोलिसांनी सांगा आमच्या. हा.
पोलीस ऐकत नाही, कोर्ट ऐकत नाही. महाराष्ट्रातला अडीच तीन कोटी धनगर म्हणजे काय मजाक वाटली का रे भामट्यांनो? सगळे धनगर रस्त्यावर या महाराष्ट्रातले. माजलगाव बीड इथून पूर्ण ताफा निघणार आहे. हा ताफा जाईल. सगळे माजलगाव रस्त्यावर यायचं, बीड परळी या रस्त्यावर यायचं. मी ट्रेन मध्ये जातोय, तुमच्या गाड्या मुंबईपर्यंत आल्या पाहिजे. मी ट्रेननं पोहोचतो. उठा, लावा फोन, दनादन दनादन दनादन.